अजित पवारांची कुणाल कामराच्या एकनाथ शिंदे विरोधातल्या गाण्यावर प्रतिक्रिया. कुणाल कामराकडून हॅबिटट क्लबमध्ये शिवसैनिकांनी केलेल्या तोडफोडीचा निषेध. स्टुडिओमधील तोडफोड प्रकरणी अटक झालेल्या 11 जणांना जामीन मंजूर. कुणाल कामराचा शो झाला, त्या स्टुडिओची केली होती तोडफोड. कुणाल कामरानं सत्य मांडलं, कामरानं काहीही चुकीचं केलेलं नाही, उद्धव ठाकरे यांची प्रतिक्रिया. स्टुडिओची तोडफोड शिवसैनिकांनी नाही तर तोडफोड SNC गटानं केली आहे, ठाकरेंची टीका. फडणवीस अकार्यक्षम आहे हे दाखवण्याचा एकनाथ शिंदे यांचा प्रयत्न, आदित्य ठाकरे यांची टीका. कुणाल कामरानं केलेल्या टीकेवर ठाकरे गटातच विसंवाद. आदित्य ठाकरे, संजय राऊतांकडून टीकेचं कौतुक, तर कुणाच्या व्यक्तिगत आयुष्यावर बोलू नये, अनिल परबांचं वक्तव्य. विधान परिषद कुणाल कामरावरून गोंधळ. कुणाल कामरा प्रकरणाला विरोधकांकडून वेगळं वळण. प्रसाद लाड यांचा आरोप, कामराला तात्काळ अटक करण्याची मागणी. विरोधी पक्षातील लोक कुणाल कामराचा वापर करून घेत आहेत, मंत्री प्रताप सरनाईकांचं वक्तव्य. देशातील प्रतिष्ठित लोकांबद्दल असं बोलणं योग्य नाही, सरनाईकांची प्रतिक्रिया. कुणाल कामरा विकृत स्वभावाचा माणूस, प्रवीण दरेकरांची विधानसभेत माहिती. कामराचे मुसकं आवळून त्याला तत्काळ अटक करा, दरेकरांची मागणी. कुणाल कामरा प्रकरणामध्ये आता फक्त स्टुडिओ तोडलाय, पुढे बघा काय होतं असं म्हणत भाजपा नेते मोहित कंबोज आक्रमक.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.